नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. अनुभूती विद्यानिकेतनमध्ये दिवाळी मेळा दोन हजार पंचवीस, चिमुकल्यांचा उद्यमशीलतेचा उत्सव. जळगाव. अनुभूती विद्यानिकेतन आणि अनुभूती बाल निकेतन यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाळी मेळा दोन हजार पंचवीस हा उपक्रम उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात आलेल्या या उपक्रमात चिमुकल्या उद्योजकांनी स्वतः तयार केलेले खाद्यपदार्थ, कला आणि हस्तकला वस्तू, आर्ट अँड क्राफ्ट उत्पादने अशा एकवीस स्टॉलद्वारे आपली सर्व सर्जनशीलता आणि व्यावहारिक कौशल्य दाखवले. अनुभूती उद्यमिता कार्यक्रम अंतर्गत आयोजित या मेळाव्यात मॉन्टेसरी ते इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी Crown Corner, Tiny Tent, Siddhi Proud, R Diwali kit, Fruity Juice, Cute Corner, Craft Corner यासारख्या नाविन्यपूर्ण स्टॉल्स उभारले. प्रत्येक स्टॉलसाठी विद्यार्थ्यांनी स्वतः ब्रँड आणि लोगो तयार करून खऱ्या अर्थाने उद्योजकीय अनुभव घेतला. दिवाळी मेळाव्याचे दीप प्रज्वलन जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन, अनिल कांकरिया, अनुभूती स्कूलच्या संचालिका सौ निशा जैन, अंबिका जैन तसेच प्राचार्य मनोज परमार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनिल जैन, अजित जैन, अतुल जैन, डॉक्टर भावना जैन, शोभना जैन, अथांग जैन, अभ्यंग जैन आणि जैन कुटुंबीय उपस्थित होते. कार्यक्रमास पालकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मेळाव्याचे सुरुवात गुरुवंदना आणि नवकार मंत्रणाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रेरणादायी नृत्याने वातावरण भारावले. लकी ड्रॉ मधील विजेत्यांना शोभना जैन यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आली. निशा जैन म्हणाल्या, मुलांनी उद्यमशीलतेचे तत्वे बालवयातच समजून घेतल्यास त्यांच्या सर्जनशीलतेसोबतच जबाबदारीची भावना आणि समस्याचे निराकरण करण्याची क्षमता विकसित होते. हीच भावी नेतृत्वाची पायाभरणी आहे. प्राचार्य मनोज परमार यांनी सांगितले की पर्यावरणाचे संतुलन राखत आर्थिक उन्नतीसाठी भावी पिढीला उद्यमशीलतेचे धडे देणे हे अनुभूती स्कूलचे ध्येय आहे. सार्थक करूया जन्माचे, रूप पालटू वसुंधरेचे या भवरलाल जैन मोठा भाऊ यांच्या विचारसरणीतूनच हे उपक्रम साकारले जात आहे. कार्यक्रमाच्या शेवटी अंबिका जैन यांनी आभार मानले. त्या म्हणाल्या, पहिल्याच प्रयत्नात मुलांनी इतका भव्य मेळा मेळा साकारला आहे की पुढेही असे अनेक उपक्रम राबवले जातील. याचबरोबर बातमीपत्र संपले.